हॅलो फ्रेंड्स, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस, विषय आहे सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्र या विषयामध्ये आपण महत्त्वाची प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. ती प्रश्नांची उत्तरं पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? प्रश्न पहिला आहे, अर्थशास्त्र ग्र हा ग्रंथ कोणी लिहिला? फ्रेंड्स, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? त्यासाठी ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन नंबर एक विष्णुगुप्त, ऑप्शन नंबर दोन विशाखा दत्त, ऑप्शन नंबर तीन सम्राट अशोक, ऑप्शन नंबर चार चंद्रगुप्त मौर्य. त्यासाठी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक विष्णुगुप्त. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक विष्णुगुप्त. प्रश्न दुसरा, कोणत्या कालव्याला पॅसिफिकचे प्रवेशद्वार म्हणतात? कोणत्या कालव्याला पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हणतात? त्यासाठी चार ऑप्शन दिलेले आहेत. फ्रेंड्स, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर लिहा. कोणत्या कालव्याला पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हणतात? त्यासाठी ऑप्शन नंबर एक सुएझ, ऑप्शन नंबर दोन रॉकी, ऑप्शन नंबर तीन पनामा, ऑप्शन नंबर चार बोस्टन. कोणत्या कालव्याला पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन पनामा कालवा. पनामा कालव्याला पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हणतात. प्रश्न पुढचा, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? आझाद हिंद सेनेची स्थापना को कोणी केली? फ्रेंड्स, जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत. पर्याय नंबर एक गुरु बख्शसिंग दिलिया, पर्याय नंबर दोन रासबिहारी बोस, पर्याय नंबर तीन नेताजी सुभाषचंद्र बोस, पर्याय नंबर चार डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन रासबिहारी बोस. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? ऑप्शन नंबर दो दोन रासबिहारी बोस. प्रश्न पुढचा, केरळमधील प्रश्न पुढचा, केरळमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? प्रश्न पुढचा आहे, केरळमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? फ्रेंड्स, जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. केरळमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन नंबर एक झूप, ऑप्शन नंबर दोन बेरी, ऑप्शन नंबर तीन ओनम, ऑप्शन नंबर चार माशा. केरळमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? त्याचं त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन ओनम. केरळमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन ओनम. Thank.